Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड शालेय विद्यार्थिनींच्या बसला अपघात, थोडक्यात टळली मोठी दुर्घटना. रस्त्यावरील झाडा झुडपांमुळे वाढतोय अपघातांचा धोका. उमरखेड तालुक्यातील बाळदी ते पिरंजी मार्गावर सोमवारी सकाळी सुमारे 10 वाजेच्या सुमारास शाळकरी मुलींना घेऊन जाणारी बस अपघातग्रस्त होण्याचा प्रकार थोडक्यात टळला. MH 40 AQ 6086 या क्रमांकाच्या शाळेच्या बसचा तोल जात पलटी होण्याचा प्रसंग निर्माण झाला. मात्र प्रसंगावधान राखत चालकाने वाहनावर नियंत्रण मिळविले आणि मोठा अनर्थ टळला. घटनेनंतर काही क्षणातच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बसमध्ये अडकलेल्या सर्व विद्यार्थिनींना सुखरूप बाहेर काढले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या रस्त्यावरील अपघाताचे मुख्य कारण म्हणजे रस्त्याच्या कडेला वाढलेली झुडपे आणि अरुंद रस्ता हे आहे. ग्रामस्थ, स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी करूनही झुडपांची छाटणी करण्यात आली नाही. त्यामुळे वाहन चालकांना समोरून येणारी वाहने दिसत नसल्याने अशा अपघातांची शक्यता वाढत आहे. स्थानिक नागरिक व पालकवर्गाकडून उमरखेड ते पिरंजी रस्त्याची तात्काळ रुंदीकरण करणे तसेच रस्त्यालगत असलेल्या झुडपांची छाटणी करून वाहतुकीस सुरळीत व सुरक्षित बनवावे अशी जोरदार मागणी होत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना केल्यास भविष्यातील संभाव्य अपघात टाळता येतील असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी आतिश वटाणे, उमरखेड, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.